श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
आगामी लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी निर्भय आणि शांततापूर्ण पद्धतीनं आपला मतदानाचा अधिकार बजवावा, जिल्हा आणि पोलीस प्रशासन त्यासाठी कटिबद्ध आहे, असा संदेश आज जिल्हा पोलीस दलातर्फे देण्यात आला आहे. येत्या दिनांक 26 एप्रिल रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखून महिला आणि युवक, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसामान्य नागरिकांना मतदान करता यावे, तसेच मतदानाचा टक्का वाढावा, यासाठी पोलीस दलातर्फे आज गो वोट चला जाऊया मतदानाला हा सामाजिक संदेश देण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर पार पडलेल्या या मतदार जाणीव जागृती कार्यक्रमात जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक BB Mahamuni, police उपअधीक्षक मसूद खान, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद एंडोले, सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता विशाल पिंपळे, पोलीस निरीक्षक विकास तिडके उपस्थित होते. आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनातर्फे युवक, नवमतदार, महिला, दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वसाधारण मतदार यांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग वाढवण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुनियोजित मतदार शिक्षण आणि निवडणूक सहभाग कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येते आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी तसेच सर्व नागरिकांनी मतदान करून मतदानाचे प्रमाण वृद्धिंगत करण्याचा संदेश प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी जाणीव जागृतीच्या उद्देशानं पोलीस दलातर्फे आज गो वोट चला जाऊया मतदानाला उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी बलशाली भारताची लोकशाही व्यवस्था बळकट करण्यासाठी प्रत्येक नागरिकानं मतदानाचं राष्ट्रीय कार्य पार पाडावं असं आवाहन केलंय. नागरिकांनी निर्भयपणे मतदानाचा अधिकार बजवावा, त्यासाठी जिल्हा आणि पोलीस प्रशासन कटिबद्ध असून खंबीरपणे नागरिकांच्या पाठीशी आहे, असं प्रतिपादन पोलीस अधीक्षक श्री कडासने यांनी केलंय. पोलीस दलाच्या महिला आणि पुरुष तुकडीनं कवायत मैदानावर गो वोट चा संदेश देणारी मानवी रांगोळी साकारून अनोख्या पद्धतीनं संदेश दिला. दरम्यान जिल्ह्यात व्यापक मतदार जाणीव जागृतीसाठी विविध माध्यमातून सुरू असलेल्या प्रयत्नाच्या पार्श्वभूमीवर मतदानाची टक्केवारी निश्चितच वाढेल, असा विश्वास जिल्हा स्वीप नोडल अधिकारी तथा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी BM Mohan यांनी व्यक्त केला आहे. City news Buldhana.